स्वप्नांना दे पंख नवे, घराला दे रूप नवे.
लाईव्ह मराठीच्या वाचकांना फर्निचर खरेदीवर खास 35% डिस्काउंट. सर्व प्रकारच्या फर्निचरसाठी एकमेव विश्वसनीय दालन बाचुळकर फर्निचर. लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाल्यावर आचारसंहिता लागू झाली आहे. या पार्श्वभूमीवर kolhapur शहर वाहतूक नियंत्रण शाखेचे पोलीस निरीक्षक अनिल गुजर यांनी राजकीय पक्ष संघटनांनी सभा मेळाव्यांसाठी कोणती दक्षता घ्यावी याबाबत मार्गदर्शन केले. तसेच नियमबाह्य वाहन चालवणाऱ्यांवर कठोर कारवाई सुरूच राहील असा इशारा दिला.
सध्या नुकतीच लोकसभा निवडणूक आचारसंहिता लागू झालेली आहे. त्या निवडणुकीच्या अनुषंगाने विविध राजकीय पक्ष संघटना यांच्याकडून प्रचारसभा, रॅली इत्यादीचं नियोजन करण्यात येतं. सदर नियोजनाच्या वेळी अत्यावश्यक असलेली जी परवानगी आहे ती वाहतूक शाखेमार्फत घेणं आवश्यक आहे. त्यामध्ये आचारसंहितेच्या अनुषंगाने जे निर्बंध घातलेले आहेत त्या निर्बंधांचं पालन करणं हे आवश्यक आहे. रॅलीमध्ये 10पेक्षा जास्त वाहनं असू नयेत याची दक्षता घेणं आवश्यक आहे. कोणतेही सभा घेताना आपल्या सभेमुळे रहदारीच अडथळा येणार नाही याची दक्षता घेण्याच्या उद्देशाने पार्किंगच्या जागेचे नियोजन करण्यात यावे. त्या नियोजनासाठी पोलीस प्रशासन सहकार्य करेल आणि पार्किंगचे नियोजन केल्यानंतर योग्य ती दक्षता घ्यावी. Kolhapur शहर वाहतूक नियंत्रण शाखेमार्फत वाहन चालवताना मोबाईलचा वापर करणे, वाहनांचा इन्शुरन्स इत्यादीबाबत कारवाई, तसेच सिग्नल जम्पिंग, मद्याचे सेवन करून वाहन चालवणे इत्यादीबाबत कारवाई सुरू आहे. लोकांचा असा गैरसमज आहे की मार्च एंड असल्यामुळे या केसेस सुरू आहेत. प्रत्यक्षात पोलीस प्रशासनाला किंवा ट्रॅफिक ब्रँचला मार्च एंड संदर्भात कोणत्याही प्रकारचे टार्गेट नसते. ही कारवाई कायमस्वरूपी चालू असते. ही कारवाई करताना कोणत्याही प्रकारे टार्गेट दिलेलं नसतं आहे. पोलीस रहदारीचे नियमन करणे, सडक सुरक्षा आणि जीवनरक्षा या ब्रीदच्या अनुसार कारवाई करत असत आहे आणि त्या अनुषंगाने वाहनधारकांनी योग्य ती दक्षता घेणे आवश्यक आहे. पालकांनी आपल्या 18 वर्षापेक्षा कमी वयाच्या मुलांना वाहन चालवण्यास देऊ नये. वाहन चालकांनी खास करून बुलेटचा वापर करणाऱ्या वाहनधारकांनी सायलेन्सर अल्टर करून जे बुलेट चालक वाहन चालवत असतील त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल. शहरातील रहदारीचे नियोजन करण्यासाठी वाहतूक शाखेला सहकार्य करावं. वाहनधारकांनी रस्त्यावर चारचाकी किंवा दुचाकी डबल पार्किंग होणार नाही याची दक्षता घ्यावी. कॉर्नर पार्किंग करू नये आणि वनवेचं उल्लंघन करू नये. वाहन चालवताना मोबाईलचा वापर करणे आणि मद्याचे सेवन करून वाहन चालवणे अशा सुमारे 1,000 ते 1,500 वाहन चालकांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे. जवळजवळ 1100 वाहनधारकांचे ड्रायव्हिंग लायसन्स ताब्यात घेऊन त्यांचे निलंबन कारवाई सुरू आहे. शैक्षणिक संस्था, शाळा, कॉलेजेस, हॉस्पिटल्स आणि काही शांतता क्षेत्र या ठिकाणी काही मुलं आपल्या वाहनांना विचित्र आवाजाचे हॉर्न्स बसवून वाहन चालवताना मिळून येतात. त्यामुळे नागरिकांनी असे हॉर्न ज्या वाहनांना बसवलेले आहेत त्या वाहनांचे नंबर्स kolhapur पोलीस नियंत्रण कक्ष किंवा वाहतूक शाखेस कळवावेत, त्याच्यावर नक्कीच कारवाई केली जाईल.
कॅमेरामन रोहित सूर्यवंशीसह उत्तम पाटील, live Marathi, Kolhapur.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.